राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून बेलवली परिसरातील विद्यार्थ्यांना मोफत शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. 1500हून अधिक विद्यार्थ्यांना यावेळी स्कूल बॅग, वही, पेन, पेन्सिल यासह इतर साहित्याचं वाटप करण्यात आलं. मागील 15 वर्षापासून अविरतपणे प्रदेश सरचिटणीस कॅप्टन आशिष दामले यांच्या माध्यमातून हा उपक्रम सुरू आहे. यंदाच्या वर्षीही राबवलेल्या उपक्रमात नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. बेलवलीतील अनंत भवनमध्ये अतिशय नियोजनबद्ध पद्धतीने हा कार्यक्रम संपन्न झाला. ज्युनियर पासून सिनियर पर्यंत सर्वच विद्यार्थ्यांना यावेळी शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. दामले यांच्या माध्यमातून अनेक समाज उपयोगी उपक्रम राबवण्यात येतात. असे उपक्रम की ज्यातून नागरिकांना खरोखर मोठा फायदा होईल असे उपक्रम दामले राबवतात. शैक्षणिक साहित्य वाटप उपक्रमामध्ये 1500हून अधिक विद्यार्थ्यांना साहित्य वाटप करण्यात आलं. यावेळी शहराध्यक्ष प्रभाकर पाटील, भूषण कराळे, हर्षाली गायकवाड यांच्यासह राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते.
खरं तर 2009-10पासनं आम्ही हा उपक्रम सुरू केला आणि शालेय विद्यार्थ्यांना फक्त दप्तरच नाही तर जे काही साहित्य त्यांना लागतं, मग दप्तर असेल, वह्या असतील, पेन, पेन्सिल, पट्टी, अशा सगळ्या प्रकारचं एक पॅकेज त्या ठिकाणी आम्ही विद्यार्थ्यांना देण्याचा हा उपक्रम हा गेल्या 15 वर्षापासून करतो. आणि सुरुवात जेव्हा आम्ही केली तेव्हा 400 ते 500 विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी साहित्य वाटप करायचो. त्यातले जे खरंच गरजू आहेत किंवा ज्यांना वडील नाहीत किंवा वडील कोविडमध्ये किंवा काही ॲक्सिडेंट झालेला आहे, पॅरालाइज्ड आहेत, अशा विद्यार्थ्यांची पूर्ण वर्षभराची फी देखील आम्ही भरण्याचा त्या ठिकाणी उपक्रम करतो. समाजकारणात काम करत असताना कुठेतरी आपली समाजाप्रती बांधिलकी जपण्यासाठी अशा प्रकारचे उपक्रम ह्या आम्ही करत असतो. आणि मला या गोष्टीचं समाधान आहे की गेल्या अनेक वर्ष न थांबता न चुकता हा उपक्रम आम्ही त्या ठिकाणी राबवतो. आणि यावर्षी तर साधारणतः 1500पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना साहित्य वाटपाचा कार्यक्रम होणार आहे. त्यातले जे खरंच गरजू आहेत त्यांचा शाळेचं वर्षभराची फी देखील आम्ही त्या ठिकाणी भरण्याचा संकल्प केलेला आहे. आपण जर पाहिलं तिथे तर जे विद्यार्थी येत आहेत, जे चिमुकले येत आहेत, त्यांच्या चेहऱ्यावरचा स्माईल बघून, हास्य बघून एका प्रकारचं सॅटिस्फॅक्शन मिळत असतं. आणि अनेक वेळेला आपण राजकारण करत असताना आपलं जे समाजाप्रतीचं देणं आहे ते बरेच वेळा आपण विसरून जातो, पण ते न विसरता आपण असं कार्य चालू ठेवलं. आपण जर पाहिले माझे उपक्रम तर वेगवेगळ्या माध्यमातून लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत, लोकांना जे अभिप्रेत आहे एका लोकप्रतिनिधीकडून, अशा पद्धतीचं काम हे सातत्याने आम्ही करून आलोय आणि ह्याच्या पुढे सुद्धा अशा प्रकारचे अनेक उपक्रम आम्ही करत राहू.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने मुलांना सर्व शालेय साहित्य वाटप कार्यक्रम हा आशिष दामले यांच्या नेतृत्वाखाली आम्ही करत आहोत आणि जेणेकरून आम्ही कुठल्याही कोणाकडनं देणगी वगैरे सर्व असं काही न घेताना आशिष दामले यांनी स्वखर्चाने आणि आज हे लाखो रुपये खर्च करून आज विद्यार्थ्यांना जे आम्ही आज साहित्य वाटतो आहे, शालेय साहित्य, त्या विद्यार्थ्यांना एवढा आनंद होतो आहे, ते बघितल्यावर असं वाटतं की आपण एक चांगलं काम करतो पक्षाच्या आम्ही. आणि या पक्षाचं आमचं धोरण आहे की आम्ही कुठला दिखाव न करताना कुठलं पक्षाचं या बॅगवर किंवा साहित्यावर कुठलंही नाव नाही आहे. आणि बाकी ठिकाणी जसे काही कार्यक्रम होतात पक्षाचे, त्या पक्षाचे नाव असतं किंवा त्या शहराचा शहरप्रमुख, त्या शहराच्या नेत्यांचे फोटो बिटू असतात, पण आमचं कुठेही असं काही नाही आपला. आणि आम्हाला एक असं आनंद येतो की आज लहान मुलांना बघितलं की खूप असं त्यांच्या चेहऱ्यावर जे हसतात वगैरे आणि इतका आनंद होतो की असं आपल्याला एक चांगलं काम केलेलं एक असं एक आपल्याकडनं एक भाग्य समजतो मी.